नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीनं अनुकंपांच्या दहा हजार जागांच्या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांनी विधान भवनामध्ये ज्या पद्धतीचा विषय हाती घेतला आणि त्यामुळे हजारो बेरोजगार तरुण, म्हणजे जे अनुकंपा भरतीच्या संदर्भातून अं, अनुकंपा भरतीच्या संदर्भातून प्रतीक्षेत होते, त्यांच्या चेहऱ्यावर हसू आलं. वास्तविक स्वरूपात ही जी अनुकंपा भरती आहे, मागच्या बऱ्याच दिवसापासून म्हणजे दोन हजार दहा पासून हे अनुकंपा भरतीचा विषय शासनाच्या दारी प्रलंबित आहे आणि तो प्रलंबित विषय मार्गस्थ होण्यासाठी ज्या पद्धतीनं पावलं उचलणं गरजेचं होतं आणि ज्या पद्धतीचा विषय पटलावर येणं गरजेचं होतं, ते सोळा जुलैला मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेमध्ये या पद्धतीचा विषय मांडून या मुलांच्या येणाऱ्या मार्गाला पूर्णपणे मोकळी दिली आहे. आज खऱ्या अर्थानं प्रत्येक शासकीय कार्यालयात ज्या पद्धतीच्या जागा रिक्त होत आहेत आणि या रिक्त झालेल्या जागांना पुनर्स्थापित करणं, त्या ठिकाणी माणसं बसवणं ही आज काळाची गरज झालेली. कारण की ज्या पद्धतीच्या परिस्थिती आज बेरोजगारीचा थैमान महाराष्ट्रात ज्या पद्धतीने वाढत आहे, त्या पद्धतीने सर शासकीय कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांचाही तुटवडा त्याच पद्धतीने वाढत आहे. कारण की शासकीय कर्मचारी कोणत्याही तुम्ही कार्यालयात गेलात तर त्या कार्यालयातल्या कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्यामुळं त्या कार्यालयातल्या कामात सुरळीतता आणि व्यवस्थितपणा पूर्णच दिसून येत नाही. जे कामाला होणारा विलंब वेळवेळी, कारण की शासकीय पटलावर ज्या पद्धतीचे नियमावली आणि ज्या पद्धतीचे निकष मांडण्यात आले की कोणताही अर्ज आल्यानंतर त्या अर्जाचा तीन दिवसाच्या आत त्याचा निकाल लागला पाहिजे, परंतु कर्मचारी संख्याच एवढी तुटकी आहे की त्या कर्मचारी संख्या कमी असल्यामुळं प्रत्येक आलेल्या कागदाला प्रत्येक टेबलहून या टेबलहून त्या टेबलपर्यंत जायला कधी कधी महिना महिना उलटतोय आणि या परिस्थितीचा जो दोष आहे, जो गैरसोय आहे, ती सर्वसामान्य जनतेची होऊ लागली. परंतु ज्या पद्धतीची मेगा भरतीच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाने एक पन्नास एक दीडशे दिवसाचा कार्यक्रम हाती घेतलाय, पण त्या दीडशे दिवसाचा कार्यक्रम हाती घेतल्याच्या अगोदर खऱ्या अर्थानं जी निकड आहे, जी गरज आहे, ती या दहा हजार जे उपेक्षित अनु अनुपंक अनुकंपग्रस्त उमेदवार आहेत त्यांचा मार्ग मोकळा होणं गरजेचं आहे.
कारण की प्रत्येक कुटुंबाची आज खऱ्या अर्थानं जी काही भूमिका आहे ती भूमिका ह्या नोकरीच्या आजूबाजूलाच नेहमी फिरते आणि ही नोकरीची भूमिका सर्वसामान्य माणसाला एक भुरळ घालून आहे. कारण की आजही आम्ही ज्या पद्धतीची समाज समाज व्यवस्थेमध्ये त्या प्रतिष्ठेमध्ये नोकरी सर शासकीय नोकरी म्हणलं की त्याला एक वेगळं महत्त्व दिलं जातं आणि जे महत्त्व प्राप्त झालंय त्या महत्त्वामुळं आज प्रत्येकाला म्हणजे जे कोणी या संदर्भातून शासकीय नोकरीच्या संदर्भातून प्रयत्न करतायत त्यांना आजपर्यंत या शासकीय नोकरीच्या संदर्भातून प्रवेश घेणं किंवा त्यांना जागा मिळवणं हे अत्यंत कठीण झालं होतं. परंतु या संदर्भातून ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री महोदयांनी सोळा जुलैला ज्या पद्धतीचा हा विषय हाती घेतला आणि हा विषय हाती घेऊन या सगळ्या गोष्टीची जी मीमांसा सर्वसामान्य लोकांसाठी जी अडचण झाली होती ती अडचण थांबवण्यासाठी एक चांगले धडाडीचे निर्णय या समाज व्यवस्थेत म्हणजे शासकीय व्यवस्थेत घेण्यात आले. वास्तविक स्वरूपात आजपर्यंत ज्या काही घटना किंवा ज्या काही पद्धतीची भूमिका, कारण की ज्या पद्धतीने एखादा कर्मचारी आपल्या सेवेमध्ये त्याचं निधन होतं आणि ते त्याचं निधन झाल्यानंतर त्याचं कुटुंब हे उघड्यावर येतं. कारण की मुलं फारशी फारशी सज्ञान नसतात किंवा त्या पद्धतीची कॅपेबल नसतात आणि आधीच्या परिस्थिती त्या पद्धतीच्या नव्हत्या. हे खांदाला खांदा लावून झटणार झुंजणारी बायको किंवा त्या पद्धतीनं तिने सुशिक्षित पद्धतीनं काम करणारे गृहिणी या पद्धतीनं नव्हतं. आजच्या काळामध्ये ज्या पद्धतीच्या शासकीय ज्या पद्धतीनं समाज व्यवस्था बदलत चाललेली आहे आणि मुलींच्या शिक्षणाच्या बाबतीत आम्ही सगळे जागरूक झालेलो आहोत, त्यामुळं येणाऱ्या काळात या गोष्टी भेडसावणार नाहीत. पण ज्या मधल्या काळात ज्या पद्धतीच्या परिस्थित्या भेडसावल्या आणि एखादा करता माणूस जर अचानक त्याचं अपघाती म्हणा किंवा नैसर्गिक म्हणा किंवा आजाराने म्हणा जर निधन झालं तर ते घर उघड्यावर येत होतं. ते घर उघड्यावर येऊ नये म्हणून एकोणीसशे शहात्तरला अनुकंपा हा कायदा अंमलात आणण्यात आला आणि ज्या पद्धतीनं एखादा जो एखादा कर्मचारी जर अशा पद्धतीनं निधन झाले असेल तर त्याच्या जागी त्याच्या कुटुंबातील त्याच्या पत्नीला किंवा त्याच्या मुलाला अनुकंपाच्या धर्तीवर त्याला नोकरी दिली जायची. भलेही त्याचा त्याच्या शैक्षणिक पात्रतेनुसार ती जी नोकरी दिली जायची, पण या नोकरीच्या माध्यमातून त्या घर जे घर उघड्यावर येणार होतं ते उघड्यावर न येता त्याच्या घराची परिस्थिती स्थिरस्थावर व्हायची. आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टी शासनाने ज्या पद्धतीने आज पटलावर घेतल्यात हे खऱ्या अर्थानं अगोदर व्हायला पाहिजे होतं. परंतु देर आहे दुरुस्त आहे, ही दुरुस्ती ज्या पद्धतीने करून घेतली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी मेगा भरती येणार आहे त्याच्या अगोदर हे करणं आहे. कारण की ज्या पद्धतीची जी भूमिका येणाऱ्या म्हणजे या भरतीनंतर किती प पदं रिक्त राहतील, कशा पद्धतीनं पद समाविष्ट करायची. कारण की आज बघितलं तर प्रत्येक डिपार्टमेंट, प्रत्येक विभाग हा माणसाच्या कर्मचाऱ्यांच्या तुटवड्यामुळं खूप मोठ्या संकटात आलेला आहे. उदाहरणच घ्यायचं असेल तर एस टी महामंडळ ही महामंडळ सगळ्यात मोठ्या पद्धतीनं आज धोक्यात आलेली व्यवस्था आहे. कारण की आज ज्या पद्धतीच्या गाड्यांची परिस्थिती झालेली आहे किंवा गाड्या वेळेवर धावत नाही, कारण की ह्यांच्याकडे पुरेसं मनुष्यबळच नाही आणि हे मनुष्यबळ नसल्यामुळं ज्या पद्धतीनं रेट आणि निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची जी संख्या आहे ते दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. त्यामुळं या जाग्यावर जरी त्यांनी आता नवीन नवीन प्रयोग करून नवीन नवीन उपाययोजना करून ज्या पद्धतीची याच्यातून पर्यायी मार्ग काढण्याचा प्रयत्न केलाय, परंतु कोणत्या कोणत्या ठिकाणी तुम्ही पर्याय मार्ग काढणार? कारण की शेवटी कर्मचारी किंवा मानव यंत्रणा ही ज्या पद्धतीनं काम करते आणि ज्या पद्धतीची व्यवस्था निर्माण झालेली ती व्यवस्था पूर्ण करणं हे समाजचक्रामध्ये गरजेचं असतं आणि हीच गरज खऱ्या अर्थानं समाज व्यवस्थेचं चक्र फिरव फिरवायला मदत होते. आज खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीच्या याच्यात काही अटी आणि शर्ती सुद्धा नमूद करण्यात आल्या आहेत, कारण की जो कोणी पात्र उमेदवार आहे त्याचं वय किमान अठरा पाहिजे आणि कमाल तो पंचेचाळीसच्या आत पाहिजे. या पद्धतीच्याही शर्थी ज्या पद्धतीने शासनाने समोर ठेवल्या आहेत आणि ज्या जर घरातल्या या पद्धतीनं कोणाचं जर वय या योजनेत बसत नसेल किंवा तो तो एक्सिस झाला असेल, त्या वयात म्हणजे वयोमर्यादा ओलांडली असेल, तर त्याच्या बदल्यात त्याच्या घरच्यांच्या दुसरा जो कोणी पात्र उमेदवार असेल त्याला ती नोकरी बहाल करावी, अशी ही तरतूद या व्यवस्थेने करून ठेवली. या सगळ्या गोष्टी जरी या पद्धतीने पटलावर फिरत असतील तर खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीची आज अंमलबजावणी व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीनं लवकरात लवकर या गोष्टीला पटलावर घेतलं पाहिजे. कारण की आता सप्टेंबर महिना सुरू होण्याची फक्त काही दोन ते तीन दिवसच राहिलेली आहे, दोनच दिवस राहिली आणि या दोन दिवसापासून ही जी प्रक्रिया सुरू होणार आहे म्हणजे सप्टेंबर महिन्यात ही सगळी प्रक्रिया पूर्ण करायची आणि प्रत्येक जिल जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना ह्याच्या पॉवर्स मुख्यमंत्री महोदयांनी बहाल बहाल केलेले आहेत की त्यांच्या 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 विभागातील ते आरोग्य असो, शिक्षण असो, सिंचन असो, कोणतेही महसूल असो, ज्या ज्या विभागात या पद्धतीच्या अनुकंपाच्या जागा शिल्लक आहेत आणि ज्यांच्या प्रतीक्षा यादीत नाव आहेत त्या प्रतीक्षा यादीतल्या लोकांना लवकरात लवकर समाविष्ट करून पुढच्या आले अभिलेख, पुढचे आलेख यांना शासन दरबारी मांडायचे आहेत की जेणेकरून येणाऱ्या मेगा भरतीमध्ये पुन्हा आपल्याला किती पदं भरायची आहेत, किती पदं ही भर भरती केल्यानंतर किती पदं रिक्त राहतील यावर पुढची भरती लागू आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं ही समाजाला मिळालेली एक दहा हजाराची संजीवनी जी आहे त्याचा उपयोग खऱ्या अर्थानं जिल्हाधिकाऱ्यांनी लवकरात लवकर आपल्या कार्यक्षमतेच्या जोरावर पूर्ण करावा आणि सामाजिक पटलावर जी एक खूप मोठी दरी माजलेली आहे की ज्या पद्धतीची परिस्थिती निर्माण होत आहेत त्या परिस्थितींना कुठंतरी मार्गस्थ करण्यासाठी, सुरळीत करण्यासाठी ही एक प्रक्रिया चांगल्या पद्धतीने समोर आलेली आहे. त्यामुळे भलेही आता आधीच म्हणल्याप्रमाणे उशीर झाला असेल, पण उशीर झालेल्या ज्या काही परिस्थिती आहेत आज खऱ्या अर्थानं त्याला पटलावर आणून समोर जनतेच्या समोर त्याला योग्य ती न्याय देऊन सामाजिक व्यवस्था ही सुरळीत करणं आज काळाची गरज झालेली आहे. कारण की बेरोजगारी आज ज्या पद्धतीने थैमान मांडता येईल त्या बेरोजगारीचे परिणाम समाजात कसे विघातक होत आहेत त्याचे उदाहरणं आपल्याला अनेक मिळत आहेत. त्या उदाहरणांची नेहमीच चर्चा करणं हे योग्य नाही, पण खऱ्या अर्थानं समाज हा विषय जर अंगीकृत करायचा असेल तर त्याच्यातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो रोजगार. आणि या रोजगाराच्या संदर्भातून ही जी दहा हजार लोकांची जी उणीव भरून काढणार आहे, ज्या पद्धतीच्या कार्यालयीन व्यवस्थेमध्ये हे दहा हजार लोक, दहा हजार अनुकंपा धर्तीवरचे लोक पुन्हा करू रुजू होऊन ज्या पद्धतीची कार्यक्षमता वाढली त्यामुळे समाजाचाही निश्चित फायदा होईल, प्रशासन व्यवस्थेचाही निश्चित फायदा होईल आणि ज्या पद्धतीची बेरोजगाराचा आलेख भरमसाठ वाढला आहे त्यालाही कुठंतरी थोडीशी खीळ बसेल, एवढं मात्र निश्चित. या हा विषय आवडला असेल, या विषयाच्या संदर्भात आपल्या मनात काही प्रतिक्रिया असतील तर शंभर टक्के कॉमेंट्स करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करून आमचं मनोबल वाढवा. नमस्कार.